कलेक्टरला बांधावर बोरे. आम्हाला हसू यायचं, अरे यार आरक्षण काय हे लोकांना माहीत नव्हतं. पण ज्या वेळेस आम्ही दादासोबत महाराष्ट्र फिरलो तर तुम्हाला सांगतो, अक्षरशः पहिलीतले पोरं देखील जेव्हा आम्ही ताफा जायचा ना, जरांगे पाटील चालले, ज्यांच्याकडं कुणबीच्या नोंदी होत्या त्यांनासुद्धा प्रमाणपत्र सरकार देत नव्हतं की हे नेतृत्व आपल्या समाजाला काहीतरी देऊ शकतं, हा विश्वास समाजाला कुठेतरी दिसतोय. त्यांचं नाव आहे मापारी जिजा. हे आमची जिजा, त्यांच्याकडे डायरी आहे, त्याच्या डायरीत पेन असतो, कोणत्या नंबरच्या गाडीत किती माणसं आहेत ती नोंद त्यांच्याकडे असते. त्यामुळं त्या नंबरची गाडी पाहिली तर ते कॅरी पाच डबे घेतात, ते गाडी ठेवून देतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आणि मीडिया मराठी आपल्या दोन्ही चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहोत आणि मराठा योद्धा Manoj Jarange Patil हे आपला दौरा आणि या दौऱ्याचा चौथा टप्पा पूर्ण करून आता त्यांची प्रकृती खालावल्यामुळे ते सध्या गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेत आहेत. आणि या ठिकाणी सध्या काही मराठा आरक्षण लढ्यातील कार्यकर्ते आणि Manoj Jarange Patil यांच्या समवेत असलेले कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या दरम्यान, या प्रवासाच्या दरम्यान काय काय गोष्टी घडलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हा दौरा आयोजित केला गेला आणि त्यानुसार काय काय गोष्टी घडल्या. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, एक मराठा कोटी मराठा.
या दौऱ्याची जी सुरुवात झाली, चौथा जो टप्पा झाला, मला वाटतं तुम्ही पहिल्या दौऱ्यापासूनच पाटलांच्या सोबत आहात, तर पहिल्यापासूनच सुरुवात करा. हा दौरा आयोजित कशा पद्धतीनं झाला?
बर, ज्या दिवशी आंतरवाली सराटी या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि त्याचा उद्रेक जो महाराष्ट्रभर पाहायला मिळाला आणि ज्या Manoj Jarange Patil यांनी माणसाच्या मराठा समाजाच्या वेदना बघितल्या होत्या की आता आपण इथं थांबलं नाही पाहिजे, आणि मग त्यांना वाटलं कुठंतरी आपण डायरेक्ट लोकांशी कनेक्ट होऊन हा जो लढा आहे याला व्यापक स्वरूप कसं देता येईल या उद्देशाने दादांनी राज्यभर दौरे आयोजित केले आणि दौऱ्यास सुरुवात केली. अतिशय सुंदर, अतिशय नियोजनबद्ध हे आमचे दौरे असतात. ज्या ठिकाणी आम्ही जातो, ज्या ठिकाणी सभा असते त्या ठिकाणचे आयोजक स्टेज, साऊंड सिस्टम, तिथलं मंडप याचं नियोजन करतात. आणि विशेष म्हणजे तिथल्या लोकलच्या कोणताही आमदार, मंत्री, खासदार, नगरसेवक यांच्याकडून एकही रुपया न घेता सर्वसामान्य तळागाळातील समाज बांधवांकडून लोकवर्गणी करून या सभा आयोजित केलेल्या असतात. आणि या सभेत आम्ही जेव्हा सभेला जातो, दौऱ्यातले लोक त्यांच्या जेवणाची व्यवस्था पण ते समाधान समाधान करतात. त्यामुळं जे टीका सध्या होत आहेत राजकीय लोक हे करताय.
त्या मुद्द्यावर आपण पुढे येऊ.
हां,
<laughs> सुरुवातीला मला हे विचारायचं आहे की जरांगे पाटलांचा दौरा हा मराठवाड्याचा सुरुवातीला झाला, बरोबर?
हो
म्हणजे आपल्या आजूबाजूचे जे काही पंचक्रोशीतली गावं होती, सगळ्यात सुरुवातीला तर गोदापट्ट्यात हा दौरा आयोजित करण्यात आला आणि त्यानंतर मराठवाड्याचे काही जिल्हे त्यामध्ये घेतले.
हो हो गोदापाटे.
तर गोदापट्ट्यामध्ये हा दौरा आयोजित केला होता. अक्षरशः रोडवरती किंवा चौक जिथे आहे अशा ठिकाणी त्या सभा पार पडल्या.
हो
अशा ठिकाणचं नियोजन आयोजन कसं होतं आणि अशा आयोजनात कशा पद्धतीनं प्रॉब्लेम्स आले? आता रोडवरती सभा एखादी, या सभेमध्ये आता इथे रोडवरती जर का सभा असेल तर निश्चितच ट्रॅफिकवरती तणाव वाढणार किंवा इतर गोष्टींवरती तणाव वाढणार, प्रशासनावरती तणाव वाढणार. अशा वेळेस आपण काय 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 उपाययोजना केल्या आणि तो तो इव्हेंट कसा कंप्लीट झाला?
हां, या सभा काही अचानक झाल्या नाही. या सभा पोलीस परवानगी असेल, प्रशासन असेल, यांना नियोजनबद्ध पूर्व तयारी करून यांना पत्र दिल्या गेले. त्या पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल, प्रशासन असेल, यांनी आम्हाला समजा या चौकात सभा असेल त्या चौकात येणार ट्रॅफिक त्यांनी वळवली ना, हां, त्रास होऊ दिला नाही.
हां,
म्हणजे Manoj Jarange Patil यांची सभा असेल तर त्यांनी अगोदर त्या परिसरात राहणारे, त्या जिल्ह्यात राहणारे, तालुक्यात राहणारे लोकांची सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली आहे. लोकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी सभा आयोजित केल्या. जर एखादी सभा रस्त्यावर झाली असेल तर त्याला पर्यायी त्यांनी रस्ता काढून दिलेला आहे. त्यामुळं ताण कोणावरही आलेला नाही.
ह्या पूर्ण सभांच्या दरम्यान जो रस्त्यावरती जरी काही कॉर्नर सभा घेण्यात आल्या, त्या कॉर्नर सभेचाही कुठेही कुणाला त्रास झालेला नाही आणि तशी कुठली नोंदही अजूनही नाही आहे.
नाही
सो या सगळ्या गोष्टींचं श्रेय काय सांगाल तुम्ही? कशामुळे या इतक्या शिस्तबद्ध होतात, काय कारण आहे याला?
नाही, मराठा समाजा शिस्तप्रिय पहिल्यापासूनच आहे. आपण अठ्ठावन्न मोर्चे बघितले, लाखोंचे मोर्चे रस्त्यावर निघाले. शांतता, स्वच्छता आणि एकतेचं प्रतीक, याचा आदर्श मराठ्यांनी जगाला घालून दिलेला आहे. जेव्हा लाखोचे मोर्चे निघाले, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या असतील, पाऊच असतील, हे सगळं आम्ही स्वतः स्वच्छ केले रस्ते. हा
आता मी चोवीस म्हणजे आंतरवालीच्या ठिकाणची जी अतिशय भव्य विराट अशी सभा झाली, त्या सभेच्या अनुषंगाने तुम्हाला विचारेल की त्या सभेला जी मराठा बांधवांनी एकत्रित येऊन ताकद दाखवली तिची नोंद गिनीज बुकमध्ये करण्यात आली. तर ती जी ताकद होती ती ताकद कशा पद्धतीनं एकवटली आणि काय त्याचा पुढं परिणाम आता या सगळ्या गोष्टींवर होतोय, काय वाटतं तुम्हाला?
हा ज्यावेळेस दादांनी दौरा काढला, दौऱ्याचा पहिला टप्पा कंप्लीट करून दादा सराटीला आले, तर तो दौराच त्या चौदा तारखे सभेसाठी होता. म्हणजे जागृती, समाज जागृती दौरा होता तो. दादाने प्रत्येक गावात जाऊन, तालुक्यात जाऊन, जिल्ह्यात जाऊन समाज जागा केला आणि तुम्हाला यावं लागतं, आपल्या गरजवंत मराठ्यांच्या पदरात तुम्हाला आरक्षण टाकावं लागेल, त्यासाठी आपली वज्रमूठ, आपली एकता ही दिसली पाहिजे. यासाठी चौदा तारखेच्या सभेत आंतरवाली सराटी जो करोडोच्या संख्येने समाज एकत्र आला होता, त्या समाजाच्या वेदना होत्या आणि दादाने सांगितलं की एकजूट ही महत्त्वाची, आपली एकजूट सरकार दिसली तर जशी आई लेकराला ओरडल्याशिवाय, बाळ रडल्याशिवाय त्याला दूध पाजत नाही, तशी ही गोष्ट आहे.
आत्ताचा जो दुसरा दौरा होता, विदर्भापासून ज्याला सुरुवात झाली किंवा पश्चिम महाराष्ट्रातला आधी झाला, नंतर विदर्भाचा आणि आता एकंदरीत हा दौरा झाला खानदेश वगैरे, तर या या ठिकाणच्या दौऱ्यात आणि आपल्या मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्यात काय विविधता आणि काय वेगळेपण होतं बरं?
खानदेश वेगळेपणा तसं सांगता येणार नाही, पण मी एक अनुभव सांगतो माझा की चाळीस जे सी बी, पन्नास जे सी बी, शंभर जे सी बी, दोनशे स्पर्धा लागली होती लोकांमध्ये. म्हणजे भाऊवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी, आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी सभा आम्ही कशी घेतो, तुम्ही कशी घेता, पन्नास जे सी बी, शंभर जे सी बी, दोन दोनशे जे सी बीतून लोकांना फुलं टाकले भाऊच्या अंगावर.
आता जे सी बीचंच उदाहरण जर का झालं ना, तर काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की पन्नास पन्नास जे सी बीमधनं तुम्ही फुलं उधळता, तुम्ही इतकं हे करता आणि मग मागास कसं सिद्ध करणार?
हां, बरं.
आता काही समाज माध्यमात काही जे प्रतिनिधी आहेत किंवा काही मंडळी आहेत त्यांचं असं म्हणणं असतं. तर हे प्रेम आहे निश्चित, हे प्रेम मराठा समाज व्यक्तच करणार, परंतु ज्यावेळेस अशा पद्धतीचे आक्षेप घेतले जातात, तुम्ही एक लढ्यातले सगळे आपण बांधव म्हणून कशा पद्धतीने याकडे बघतो?
मनोज भाई स्वतः आवाहन केलं होतं की तुम्ही फुलं जे सी बीतून काही फुलं टाकू नका, परंतु पुन्हा तो विषय तोच येतो की आनंद आणि त्यांच्यावरचं प्रेम की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठा समाजाला एक प्रामाणिक नेतृत्व मिळालं की हे नेतृत्व आपल्या समाजाला काहीतरी देऊ शकतं, हा विश्वास समाजाला कुठेतरी दिसतोय.
हां, प्रेम.
हा म्हणून त्यांच्यावर पुष्पवृष्टी असेल, हेलिकॉप्टरने असेल, जेसीबीने असेल, लोक भविष्य इथून पुढे करणारच आहे, ते थांबणार नाही.
बिलकुल. मला आता एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारावा असा वाटतो की आपण जर का पाहिलं तर कुणबींच्या नोंदी ह्या विदर्भात तसेच खानदेशात फार आधीपासून होत्या.
हां,
आता तेथील मराठा बांधव हे आधीपासून कुणबींच्या नोंदी घेऊन त्यांचे सर्टिफिकेट्स मिळत होते आणि आताच्या परिस्थितीत म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी एक आव्हान देखील केलेलं होतं की ज्या जे कुणबीच्या नोंदी घेऊन सर्टिफिकेटमध्ये आहेत किंवा आरक्षणात आहेत त्यांनी देखील जे आरक्षणात नाहीत अशांच्यासाठी मदत करावी किंवा अशांच्यासाठी एकत्रित यावं, अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी त्यावेळेस केलेलं होतं.
हो बरोबर.
काय सांगाल ते आव्हान आणि त्याला कसा प्रतिसाद एकंदरीत खानदेशातून आणि विदर्भातून मिळाला?
खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे. मी स्वतः होतो जळगाव सभेत की जळगाव खानदेश या भागात मराठा समाज ऑलरेडी ओबीसी आहे, कुणबी आहे, त्यांनासुद्धा आरक्षण आहे. परंतु आता आमच्याच जे आमचे मराठा बांधव, इतर मराठा बांधव मराठवाड्यातले, त्यांना देखील आरक्षणाची गरज आहे. त्यांना आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी देखील लाखोंच्या संख्येने सभा या जळगावला पार पडलेली आहे. त्यांनासुद्धा वाटतं की यांना आरक्षण भेटलं पाहिजे.
निश्चित. म्हणजे आता जे ऑलरेडी आरक्षणामध्ये जे बांधव आहेत ते देखील या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
हो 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 हो
आणि इवन मी आणखी अशा काही गोष्टी पाहिलेल्या होत्या. जालन्यातली मी एक गोष्ट तुम्हाला विचारेल आवर्जून. तिथे मुस्लिम बांधव होते, शिवाय इतर समाजातील बांधव होते, ओबीसीचे खूप सारे बांधव स्वागतासाठी होते.
हो हो
त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला विचारेल. मनोज जरांगे पाटील यांनी एका दरगाहामध्ये जाऊन तेथील मुस्लिम बांधवांशी गाठी भेटी घेतल्या, तो अनुभव आणि त्या तिथल्या काय आठवणी सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ज्या बेसवर उभं होतं की अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये महाराजांनी तलवार उचलली होती. महाराजांचा स्वराज्य जातीवाद नव्हता. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य उभा केलं होतं. त्याच विचारावर आदरणीय Manoj Jarange Patil काम करताय आणि ज्या समाजाने आपलं आपल्यावरचा प्रेम व्यक्त केलं, त्यांचा सत्कार केला आणि त्या दर्ग्यात जाऊन त्यांच्या सन्मान दर्शन घ्यायला काही हरकत नाही ना. त्यामुळं मनोज भाऊनी ते दर्ग्याचं सामाजिक एकोपा द सामाजिक दर्शन भाऊनी करू करून दिलेलं आहे.
सामाजिक एकोप्याचं दर्शन. बरं, आता या दरम्यान आम्ही असं ऐकलंय की प्रचंड मोठा ताफा असतोय, शंभर शंभर दोन दोनशे गाड्या माघारी असतात.
हो, असतात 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 असतात.
तर या ताफ्याचं आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टींचं आयोजन नियोजन कसं होतं बरं?
भाऊवर प्रेम करणारे जे आहेत ते भाऊसोबत जातात ताफ्यामध्ये निस्वार्थपणे.
निस्वार्थपणे कुठलंही काय
आम्ही आमचे समजा पाच जण जर एका गाडीत असू, पाच जण एका गाडीत असले तर आम्ही आमचे पैसे गोळा करतो आणि पाच जण म्हणून गाडी डिझेल टाकतो.
नाही, ते तर झालं, त्याच्याबद्दल नाही विचारत आहे मी, पैशाचा विषयच नाही विचारत आहे.
हां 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 हां
माझं म्हणणं हे की आता ताफ्यामध्ये जरी आपण विचार केला तरी किमान दोन हजार, पाच हजार, दहा हजार माणसं किंवा लोक, किमान हजार ताफ्यामध्ये किती असतात?
नाही इतके नाही, नाही ताफ्यात ना, नाही इतके नाही, इतके नाही, शंभर एक लोक असतात ताफ्यात. हां, ताफ्यात गाड्या पन्नास गाड्या जर धरल्या
शंभर एक असतात. ब अच्छा, म्हणजे तिथं कनेक्टिंग जे ज्या शहरात गेलेले असतील त्या शहरातल्या गाड्या तिथं कनेक्ट होतात.
ते ॲड होत ते ॲड होतात ते ॲड होतात पुढे.
ओके ओके बरं, एकंदरीत श शंभर लोक असतात का?
हो,
बरं, ह्या शंभर जणांचं आयोजन नियोजन कशा पद्धतीनं होतं? म्हणजे आता शंभर जण एका ताफ्यामध्ये जर का चालत असतील तर त्यांची थांबण्याची किंवा त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था कशा पद्धतीनं केली जाते?
समजा आम्ही चाललो खान खानदेशमध्ये जळगावला, जळगावला सभा आयोजित केली तर त्या सभेचे आयोजक जे असतात ते आमचे पिण्याचे पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाचे डबे असतील.
ओके,
आम्ही स दौऱ्यादरम्यान बसून जेवण कधीच केलं नाही, कारण आम्हाला वेळ नसतो.
गाडीतच.
आम्ही जर बसून जेवण केलं तर वेळ बराच जातो. आम्हाला धावत्या गाडीतच जेवण करावं लागतं. पॅक फूड आम्हाला ते देतात, धावत्या गाडीत आम्ही जेवण करतो.
ओके. आणि त्या दौऱ्यामध्ये मी असं ऐकलंय की एक गाडी ही स्पेशली जेवणाचं आयोजन करणाऱ्यांचीच आहे.
हो, त्यांचं नाव आहेत मापारी जिजा. हे आमची जिजा, त्यांच्याकडे डायरी आहे, खिशात डायरी पेन असतो.
अच्छा,
कोणत्या नंबरच्या गाडीत किती माणसं आहेत ती नोंद त्यांच्याकडे असते. त्यामुळं त्या नंबरची गाडी पाहिली की ते कॅरी पाच डबे घेतात, ते गाडीत ठेवून देतात. हे तुमचा डब्बा, पाच लोक जेवून घ्या.
म्हणजे ह्या नंबरच्या गाडीमध्ये सहा लोक आहे, सहा
सहा लोक आलेले संभाजीनगर, उदाहरण, हां, संभाजीनगरहून सहा या गाडीत आलेले, जालन्याहून पाच लोक या गाडीत आलेले, तर ते घेणार, ते कॅरी बॅग डबे टाकतात, पॅक फूड त्या गाडी ठेवून देतात, ते जेवून घेतो नंतर.
डॉक्टरांची पण टीम
आहेत डॉक्टर आहेत ना, डॉक्टरसोबत आहेत.
ह्याच हॉस्पिटलचे आहेत की वेगळे वेगळे आहेत का वेगळे बदलतात?
नाही, त्या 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 ठिकाणचे असतात.
अच्छा, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये आपला दौरा जातो त्या जिल्ह्यातले
हो, प्रत्येक सभेमध्ये कॅम्प असतात, डॉक्टर असतात, म्हणजे सर्व नियोजनबद्ध प्लॅनिंगच असतं. असं उठसूट पळायचं काम नाही. नियोजनबद्धच कुठलंही काम जर यशस्वी करायचं असेल तर त्याला नियोजन लागतं आणि ते नियोजन आदरणीय Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही करतोय.
प्लॅनिंगने आहे, त्याच्यामुळे ते आतापर्यंत. हां, आता शाहीराचे जे प्रोग्राम होता, शाहिरांचा आणि माझा एक थोडक्यात परिचय आहे, त्यांच्याशी मी वार्तालापही केलेला आहे. तर त्यांनी काही जुन्या आठवणी देखील सांगितलेल्या होत्या. तर तर त्या आठवणींमध्ये आम्ही लिटरली टू व्हीलरवरती जाऊन संघटनेचं काम केलेलं आहे किंवा आमच्याकडे पैसे नसायचे, मग आम्ही शंभर शंभर रुपयाची वर्गणी करून त्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल टाकलं आहे आणि मग गेलेलो आहे आम्ही.
हां हां खरं केलेले केलेले श खरं आहे खरं
अशा पद्धतीचे कार्य, तशा काही आठवणी तुमच्या वैयक्तिक आहेत का?
आहे. नाही, तशा माझ्यासोबत नाही.
अच्छा,
माझ्या म्हणजे एक सात आठ वर्षापासूनच्या आमच्या आठवणी आहेत.
बरं.
मी चळवळीतला मी मी चळवळीतला कार्यकर्ता आहे.
इतिहास काय सांगाल इतिहासाबद्दल?
मनोजचे फोन यायचे, भाऊ आम्ही आंदो आंदोलन उभा केलं, उपोषण लावलं, तुम्ही या, भेट द्या, पाठिंबा द्या, असे आमचे बोलणं व्हायचं. आणि मन मनोज सांगायचे की मी कलेक्टरला बांधावर बोलीन. आम्हाला हसू यायचं, अरे यार, संभाजीनगरच्या कलेक्टर ऑफिससमोर जर एखादा उपोषण करता बसला, तो वर बसला कलेक्टर रोड क्रॉस करून देखील पाहायला येत नाही, बहुतेक म्हणते त्याला बांधावर बोलीन, हे कसं काय शक्य? आम्ही हसायचो. परंतु बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, तोची साधू ओळखावा देव तेथे जाणावा, असे आमचे मनोज जरांगे पाटील मला काटे आले. हे बोलत नाही, त्यांनी करून दाखवलं. अख्खं सरकार या बांधावर आणलं त्यांनी.
आणि ही केवळ इच्छाशक्ती आहे आणि ह्या इच्छाशक्तीच्या जोरावरती आज संपूर्ण
तुकाराम महाराज सांगतात, असाध्य ते साध्य करीत सायास करणं अभ्यास. तुम्ही जर एखादी गोष्ट निश्चय केला आणि तो निश्चय तुम तो निश्चय तर तुम्ही केला तर तो म्हणजे असाध्य ते साध्य करीत करणं अभ्यास. तुम्ही जर प्रयत्न केले त्या दृष्टिकोनातून तर निश्चयच तुम्ही तुम्हाला यश मिळणार.
आता हा पास झाला, आपण प्रेझेंटबद्दलही बोललो, आता आपण फ्युचरबद्दल काही गोष्टी बोलूयात. भविष्यात आता येणाऱ्या सतरा तारखेला एक मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून किंवा त्या दृष्टिकोनातून काय सांगाल, कशी माहिती द्याल,
हो, सर्व महाराष्ट्रामध्ये दौरा पूर्ण झालेला आहे. म्हणजे पाचवा टप्पा अजून बाकी आहे, काही बरेच जिल्हे बाकी आहे. तर चार टप्प्यात जेवढे दौरे झाले या चार टप्प्यात ज्या ज्या गावात, ज्या ज्या तालुक्यात, ज्या ज्या जिल्ह्यात साखळी उपोषण असेल, आमरण उपोषण असेल, हे बांधव जे बसले होते आणि मराठा क्रांती मोर्चे जे निघाले त्यात जे सक्रिय होते, या सर्वांची म्हणजे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व चळवळीत सक्रिय असणाऱ्या समाज बांधवांची जी बैठक आहे ती बैठक त्यांनी आयोजित केलेली आहे.
काय निर्णय होतील ह्या बैठकीमध्ये?
ते भाऊ सांगतील.
आम्हालाही उत्सुकता आहे त्याची. पण आम्ही हे असं गृहीत धरावं का की चौदा तारखेसारखीच एखादी सभेचं आयोजन त्या दिवशी?
हो, हा ती मीटिंग फार मोठी होणार आहे. सतरा तारखेची मीटिंगसुद्धा मोठी होणार आहे. मग याहून सरकारने अंदाज लावावा, जर चोवीसच्या अगोदर आरक्षण किंवा जे काय असेल मनोज जरांगे यांची आमची मागणी असेल ती लवकर पूर्ण केली नाही तर सरकारला परवडणार नाही दादाच्या भाषेत.
आज असंख्य मुद्दे हे विधानभवनात चर्चिले जातात आणि ऑलमोस्ट सगळेच नेते आता विधानभवनात आवाज उठवतात आरक्षणाच्या संदर्भाने.
हो हो
काय सांगाल, लढ्याला यश मिळतं?
नक्कीच. या अगोदर कोणीच बोलत नव्हतं.
पण मनोजदादा जरांगे यांच्या हातात आरक्षणाचा लढा गेल्यापासून बराच बदल आम्हाला देखील पाहायला मिळाला आहे. आरक्षण काय हे लोकांना माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस आम्ही दादासोबत महाराष्ट्र फिरलो तर तुम्हाला सांगतो अक्षरशः पहिलीतले पोरं देखील जेव्हा आम्ही ताफा जायचं ना, जरांगे पाटील चालले, जरांगे पाटील चालले, पोरं काटे आले अंगाला, मुलांनासुद्धा भाऊसोबत सेल्फी काढायचा मोह आवरला नाही. त्यातल्या त्यात पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा भाऊसोबत फोटो सेल्फी घ्यायचा मोह आवरला नाही. आम्ही जेव्हा बंदोबस्त बंदोबस्त जेव्हा आम्हाला मिळायचा, हद्द बदलली की गाडी बदलायची, हद्द बदलणे भाऊ थांबवायचे, आम्हाला फोटो घेऊ द्या. म्हणजे मी सांगतो महाराष्ट्र नाही, या भारत देशातलं सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व सध्या कोणतं असेल तर ते आदरणीय मनोज भाऊ जरांगे. केवळ केवळ त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा हेतू हा शुद्ध आहे. माझ्या जातीला, माझ्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि हा हेतू समाजाला दिसलेला आहे म्हणून समाजाने डोक्यावर घेतलेला आहे.
निश्चितच आता येणाऱ्या सतरा तारखेला या सगळ्या गोष्टींची आपल्याला उजाळा मिळणारच आहे. दादांसोबत आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. या सगळ्या दौऱ्याच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या <laughs> गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत.
माझं नाव सुनील कोतकर.
सुनील कोतकर दादा आपल्यासोबत आहेत आणि या लढ्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका त्यांनी आजपर्यंत पार पडलेली आहे. त्यांच्या दौऱ्याच्या पहिल्या दिवसापासून ते मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत कायम आहेत आणि निश्चितच या लढ्यासाठी जे भरीव योगदान इतर जे शंभर दोनशे पाचशे लोक ताफ्यातले आहेत, माफ करा संपूर्ण महाराष्ट्राचंच योगदान आहे असं नाही, पण जे प्रवासातले आहेत, प्रवास करणारे जे शंभर दोनशे लोक आहेत त्यापैकीचे सुनील भाऊ हे कंटिन्युअसली सोबत आहेत आणि त्यांनी सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं बघितलेल्या आहे, खूप चांगल्या पद्धतीनं जाणून घेतलेल्या आहे आणि त्याचंच त्यांनी आपल्यासमोर इकडे सगळ्या गोष्टी इलॅबरेट करून सांगितलेल्या आहेत आपल्याला.
हो,
मंडळी, निश्चितच हा सगळा लढा जो आहे तो एका अंतिम टप्प्यावरती आता येऊन पोहोचलेला आहे आणि निश्चितच एक चांगली आनंदाची बातमी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या लढ्याच्या दरम्यान मिळू शकते असं आपण निश्चितच सगळ्यांच्या वतीने सांगू शकतो. आणि आणखी काही
एक सांगायचं राहिलं की जसं तुम्ही आता म्हटलं की बुवा काय रिझल्ट येईल, तर मी नमूद करेल आवर्जून की आमचा मराठा समाज हा ऑलरेडी कुणबीत होता. ज्यांच्याकडं कुणबीच्या नोंदी होत्या त्यांनासुद्धा प्रमाणपत्र मिळत नव्हतं, पण मनोज जरांगे पाटील यांनी हातात लढा घेतल्यापासून त्यांच्या रेट्यामुळं पस्तीस लाख लोकांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या नोंदींच्या अंगेस प्रमाणपत्र मिळालेत आणि इवन मी तर हे म्हणेल, आपण वाढूयात का थोडंसं चाल <laughs> की जे प्रमाणपत्र मिळाले, ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या नोंदींच्या अगेन्स्ट आता जे घरातले नातेवाईक आहेत किंवा जे रक्ताचे नातेवाईक आहेत त्यांना देखील प्रमाणपत्र मिळतात.
हो, ते हां मिळ मिळालेले आहे. ते पहिले मिळत नव्हतं. बोला बोला बोला. हां, कुणबी हो हो मिळत आहे मिळत आहे
म्हणजे ही पस्तीस लाखाची संख्या सी आर मध्ये आरामात पोहोचेल, काय वाटतं?
शंभर टक्के. हे लढ्याचे मनोज भाऊ जरांगे त्यांच्या लढ्याचं यशच आहे ना.
म्हणजे समाज जो एकजूट झाला, ही ताकद वज्रमूठ ज्यावेळेस सरकारला दिसली, सरकार हादरलं आणि सरकारला वाटलं आता मराठ्यांना प्रमाणपत्र दिल्याशिवाय किंवा आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून सरकारने ज्यांच्या हा लढा उभा राहण्याच्या अगोदर ज्यांच्याकडं कुणबीच्या नोंदी होत्या त्यांनासुद्धा प्रमाणपत्र सरकार देत नव्हतं, परंतु मुख्यमंत्र्यांना ताबडतोब जी आर काढावा लागला, ज्यांच्याकडे कुणबीच्या नोंदी आहेत त्यांना तात्काळ विनाविलंब प्रमाणपत्र द्या, आणि ते मिळालेले आहे. आणि दादांनी सांगितलेलं आहे आत्तापर्यंत पस्तीस लाख लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे.
म्हणजे हा एका पद्धतीनं लढ्याचा यशच आहे आणि याचा आता शिक्कामोर्तब होणं बाकी आहे की संसदेतून किंवा इतर कायदा कायदा होणं हे आहे सरसकट काय म्हणाल सर?
यश हो नाही मिळा हो सरसगट भाऊ सरसगट हो भाऊची मागणी सरसगट जी आहे, सरसगर मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं ही मागणी भाऊची. ते तर ज्यांच्याकडे कुणबी नोंदी होत्या त्यांना तर ते मिळणारच होतं बाय डिफॉल्ट, पण भाऊचं म्हणणं होतं की सरसगट मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं.
तर अशा पद्धतीनं आपण बघू शकतो मंडळी की एकंदरीत या लढ्याला यश मिळालेलंच आहे असं आपण गृहीत धरूच शकतो.
सत्तर टक्के यश मिळालेलं आहे.